मला आता थोडक्यात कोजागिरी पौर्णिमेला काय पूजा करायची, तर नवान्न पौर्णिमा म्हणतात. म्हणजे आपण जे नवीन धान्य कापून आणतो ना, भात जो मुहूर्त करतो, नवी कापून काल मी तुम्हाला दाखवली ना, भात, कुरडू, हरणाची फुलं, ते नवी म्हणून बांधायची असतात. नाचणीचं कणस वगैरे असं बांधायचं असतं धान्याला सगळे गाठ मारून ती एक जुडी करून त्या केसरांना आणि ते दरवाजाला, देवाला असं ते अर्पण करायचं असतं. तर कोजागिरी पौर्णिमेला ते धान्य जे आणतो ना कापून आपण मुहूर्त करून, त्याचे पोहे बनवले जातात की जे दिवाळीला वापरतात, गुळपोहे करून श्रीकृष्णाला नैवेद्य दाखवायला. आणि नवान्न पौर्णिमा म्हणजे नवीन जे तांदूळ येतात त्याची एक पायस किंवा खीर बनवायचं असते आणि ती अर्पण करायची असते महालक्ष्मी आई, अन्नपूर्णा आणि सर्व आपल्या कुलदेवतेला. ते कमळ हळदी कुंकू घालून करायचं, म्हणजे आधी पूर्ण कुंकू घालायचं, मध्ये हळद घालायची परागकणासारखी आणि त्याला अधिक आणि गुणाकार असं एक अष्टदल कमळ तयार करायचं. असं हे अधिक चिन्ह आणि हे गुणाकार चिन्ह, आणि ह्यापासून 8 पाकळ्यांचं कमळ तयार करायचं. 1, 2, हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आहे, हे देवी यंत्रात येतं हे. आणि हे कमळ काढल्याने लक्ष्मी धावत येते, तिला कमळ अत्यंत प्रिय आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे देवीला. आणि याच्यामध्ये केंद्रवर्धिनी म्हणजे हे सुदर्शन चक्राचं प्रतीक आहे की जे देवीला आकर्षित करतं. हे असं अष्टदल कमळ काढायचं आणि ह्यावर पणती ठेवायची की जे रात्रभर तेवत राहील. देवी विचारते सगळं सुफळ संपूर्ण सगळं सुखशांती प्रस्थापित केल्यानंतर आता हे 4 दिवस देवता आराम करतात आणि पौर्णिमेच्या वेळेला जेव्हा सुंदर चंद्रप्रकाश पडलेला असतो तेव्हा ते नगरभ्रमणाला निघतात. देवी ऐरावतावर बसते, गजलक्ष्मी सर्व स्वरूप घेते आणि आपलं नगरभ्रमण करून इतर देवी देवतांना हाक मारते आणि सांगते आपण चला बघूया, आपण सुराज्य प्रस्थापित केलंय ते कसं लोकं नांदतायत, आपली आठवण किती जणं ठेवतायत. कारण कशी टेंडन्सी, काम झालं की आपण एखाद्याला विसरतो. तर देवी देवता म्हणतात अजूनही आपली कोणी आठवण करतंय का नवरात्रीनंतर. काही ठिकाणी नवरात्रीला पण जागर केला जातो, जागरण केलं जातं रात्रभर. आणि नवान्न पौर्णिमेची जी खीर बनवतात ती कशी बनवायची, नवीन धान्य आणून ते ओतू घालवायचं असतं ती खीर थोडी, म्हणजे भरभराटे, ते का ते सांगतो पुढल्या व्हिडिओमध्ये.